नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक गोड जुना पदार्थ बघणार आहोत. तर तो माझी आजी माझ्या आईसाठी वगैरे नाश्त्याला बनवायची, म्हणजेच असे छोटे छोटे भुकेला आपल्याला शंकरपाळे वगैरे करतो ना, तशा प्रकारे घरच्या साहित्यातून बनवायची. तर माझ्या मावशीने मला सांगितलं ही रेसिपी तू दाखव, त्याच्यासाठी मी इथे ही रेसिपी आज तुम्हाला शेअर करणार आहे. त्याला काय म्हणतात आणि ते कसं करायचं ते आपण पुढे बघणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि कढईमध्ये मी 2-3 चमचे हे पांढरे तीळ गरम करून घेणार आहे. तीळ थोडे गरम झाले की त्याच्यात आपल्याला 2 चमचे खसखस घालायचे आणि तीसुद्धा तिळाबरोबर आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ तडतडले, खसखस तडतडली की आपल्याला गॅस बंद करून ते बाजूला काढून घ्यायचे. ते इथे बघू शकता आपले तीळ आणि खसखस भाजून झालेली आहे. आपण आता ते बाजूला काढून घेऊया. दुसरे एक भांडं आपण गॅसवर गरम करत ठेवूया आणि त्याच्यात मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्या ग्लासात मी ते पाणी ओतून घातलेलं आहे, म्हणजे एकूण 1.5 ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपल्याला सगळं माप घ्यायचं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे 1 वाटी हे ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्या पाण्यात घातलं आहे. किसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे 1 वाटी, ते पाण्यात घालून आपल्याला चांगलं उकळवायचं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यात आपल्याला 1 वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. हा एवढा गूळ ह्या पदार्थाला पुरेसा आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. गूळ आणि खोबरं चांगलं ह्या पाण्याबरोबर शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळला की त्याच्यात आपल्याला पुढचे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला गूळ पण आता साधारण पाण्यामध्ये विरघळत आलेला आहे. याच्यात आपल्याला काय घालायचं आहे, तर याच्यात आपल्याला 1 वाटी मी तांदळाचा रवा घेतलेला आहे, म्हणजे घरीच तांदूळ सुकवून त्याचं मी मिक्सरमध्ये रवा असं पीठ करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला बारीक रवा असतो ना त्या टाईपचं पीठ करून घेतलेलं आहे. ते मी 1 वाटी घेतलेलं आहे. ते आता मी हे गूळ आणि खोबरं चांगलं शिजल्यावरती त्याच्यात घालणार आहे. आपल्याला पाक वगैरे करायचं नाही, नॉर्मली आपल्याला गूळ हा त्या पाण्यामध्ये वितळून घेणार आहे, घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी तीळ खसखस घातलेलं आहे, ते सुद्धा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गोडात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे.
ते ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यात हा रवा काढलेला आहे ना तांदळाचा, म्हणजे आपला रवा करायचा रवा असतो ना त्या टाईप आपल्याला तो तांदळापासून करून घ्यायचा आहे. वेलचीची पूड घातलेली आहे 1 चमचा आणि 1 चमचा मोठा मी साजूक तूप घातलेलं आहे. हे सगळं असं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला आता हे 2 वाटी तांदळाचं पीठ आहे ना, नॉर्मल आपलं असतं ते घालून घ्यायचं आहे आणि हळूहळू सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. त्या पाण्यात गुळाच्या जास्त पाणी वापरायचं नाही आपल्याला, कारण जास्त पाणी वापरलं तर हा पदार्थ चिवचिवीत होतो, कुरकुरीत होत नाही. अशा प्रकारे मी हे सगळं तांदळाचं पीठ 2 वाटी येथे घालून घेतलं आहे. म्हणजे आपण पीठ आपलं एकूण 3 वाटी झालेलं आहे, 1 वाटी रवाळ आणि 2 वाटी साधं बारीक, तर त्याला 1 वाटी गूळ हा पुरेसा आहे, जास्त गोड बरं नाही लागत. तर असं सगळं एकजीव करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हे पिठाचं मिश्रण आहे ना भाकरीसारखं करून घ्यायचं, भाकरीला उकड काढतो ना त्याप्रमाणे. आणि आता थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. थोड्या वेळाने थंड झाल्यावर आपल्याला असं थंड करून घ्यायचं आहे झाकण काढून. आणि थंड झाल्यावर आपल्याला हवं आहे ना तेवढं पीठ ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. असं घट्टसरच पाहिजे पीठ, बघू शकता तुम्ही, असं पाहिजे कोरडं. आणि ते आपल्याला तसंच मळून घ्यायचं आहे, जितकं हवं आहे ना तेवढंच आपल्याला काढून घ्यायचं आहे, बाकीचं आपण झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी पीठ पाणी न घेतानाच मळून घेणार आहे घट्टसर असं, तुम्ही बघू शकता, कुठे पाणी जास्त वापरायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला कोरडंच मळून घ्यायचं आहे. कोरडं मळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला अगदी वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल, गरम वगैरे नाही घ्यायचं, नॉर्मल आपलं पाणी असतं तेच घ्यायचं आहे. आणि हात लावून लावून आपल्याला हे पीठ जरासं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठाला क्रॅक जाणार नाहीत. तर अशा प्रकारे पाण्याचा हात लावून आपल्याला, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मऊसर असं करून घ्यायचं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम लूज पण नाही करायचं आहे. आता वळताना ना ते तुटू शकतं, म्हणून अशा प्रकारे मी मळून घेतले पाण्याचा हात लावून. आणि असे गोळे करून घ्यायचेत आणि गोळे करून आपल्याला असं हातावरती रोल टाईप करून घ्यायचे, पातळ पातळ असे नळी टाईप छोटे छोटे. आणि ते करून त्याला असं आकार देऊन त्याला इथे प्रेस करून घ्यायचं आहे. तसंच आपण हा सुद्धा आकार करून घेऊया, एकदम सोपं आहे. तर अशा प्रकारे आपण याचा आकार करून घेऊ शकतो. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे गोलसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हा पदार्थ आपण सगळे असे करून घेऊया. ह्याला भिरंडा बोलतात, तुमच्या भाषेत ह्याला काय म्हणतात, ह्याला मालवणीमध्ये भिरंडे असे म्हणतात. आणि पूर्वीच्या काळी लहान मुलांना भूक लागली का शंकरपाळी वगैरे करतात, तशाच प्रकारे हा पदार्थ टाईमपास म्हणून खाण्यासाठी केला जायचा. पूर्वी बिस्किट वगैरे अशी जास्त मिळायची नाहीत आणि दुकानंसुद्धा लांब लांब असायची गावामध्ये, त्यामुळे घरच्याच पदार्थातून मुलांना असे पदार्थ केले जायचे. गूळ, तांदूळ, खोबरं हे वापरून. तर आता आपण सगळे हे भेंडे बनवून घेतलेत आणि आता त्याला मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर ते लाल लाल होतील, चिटकतील खाली, म्हणून ते लगेच सोडवून घ्यायचे आहेत, कारण गूळ असल्यामुळे ते लगेचच लाल होतील, म्हणून सावकाशपणे त्याला फ्राय करायचे आहेत आणि आतून कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. गॅसच्या फ्लेमवरती लक्ष ठेवायचं आहे. जास्तच लाल व्हायला लागले तर कमी करायची आहे, पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे. तर अशा प्रकारे भेरडे हा पदार्थ तयार होतो. तर कशी वाटली रेसिपी तुम्ही ही नक्की ट्राय करा. घरच्या साहित्यात, घरातील घरगुती पदार्थामध्ये पूर्वीच्या काळी हे असे पदार्थ बनवले जायचे. तर तुम्ही कधी ट्राय केलात का हा पदार्थ, मला नक्की सांगा आणि जरूर ट्राय करा. आवडल्यास रेसिपी शेअर करा. असेच आपण आता हे सगळे भेरडे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा किती छान रंग आलेला आहे. या रंगावरच आपल्याला काढायचे आहेत, कारण तळताना काळजी घ्यायची, लगेच लाल होतात आणि त्यामुळे आपल्याला कळत नाही. तर अशा प्रकारे मी हे सर्व तळून घेते. आकार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तळताना एक लक्षात ठेवायचं आपल्याला, 7 ते 8च भिरडे आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचे आहेत, गर्दी करायची नाही, जेणेकरून ते एकमेकाला चिकटले जाणार नाहीत, तळाशी चिकटले जाणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सगळे हे भिरडे आता तळून झालेले आहेत. थोडा वेळ थंड करू द्यायचे आहेत आणि मग आपण बघायचे आहेत का थंड झाले का मग ते कुरकुरीत असे होतात. गरम असले का ते जरा मऊ लागतात, म्हणून थंड होऊ द्यायचे आणि मग खायला सुरुवात करायची. तर बघा किती छान झालेत आपले भेंडे, याचा आवाज पण कसा येतोय. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप चवीला छान लागते, घरच्या साहित्यातच आणि झटपट होते, काहीच कष्ट नाही आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.